नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण जो आपला इंडियन स्टेट फॉरेस्ट रिपोर्ट आहे दोन हजार तेवीसचा, जो की आत्ता रिसेंटली रिलीज झाला होता, तो बघणार आहोत. आणि सरळ सेवामध्ये आता आपले धर्मादायचे पेपर चालू आहे. ऑलरेडी आपला एक पेपर झालेला आहे आणि उद्या म्हणजे सहा नोव्हेंबरला आपली निरीक्षक या पदाच्या शिफ्ट चालू होते, जो की बारा पा तारखेपर्यंत चालणार आहेत. त्याच्यासाठी हा अहवाल आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये काही इम्पॉर्टंट फॅक्ट्स आहे आणि या बेसिसवरती मी जवळपास एक सत्तावीस प्रश्न फ्रेम केलेत इंडिया आणि महाराष्ट्राच्या फॅक्ट्सवरती, जे की आपण वन बाय वन बघणार आहोत. जर याच्यातनं प्रश्न आला तर तो आपला मग बरोबर यायला हवा. पुढ आपला प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्राच्या टक्केवारीत वनक्षेत्राचे प्रमाण किती आहे? आता वनक्षेत्र म्हणजे फॉरेस्ट एरिया आणि ट्री एरिया, त्यालाच आपण ट्रीला आपण वृक्ष म्हणणार आहोत आणि फॉरेस्टला आपण वन म्हणणार आहोत. हे लक्षात घ्या पहिले ह्या दोन संकल्पना. तर इथं त्यांनी विचारलंय महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्राच्या टक्केवारीत वनक्षेत्राचे प्रमाण किती आहे? तर फक्त वनक्षेत्राचे जर आपण बघितलं तर ते वीस पॉईंट पंधरा टक्के आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, भारत राज्य वन अहवाल कोण प्रकाशित करते? तर भारत राज्य वन अहवाल हा जो अहवाल आहे तो वन सर्वेक्षण संस्था एफ सी आय ही नावाची संस्था आहे, जसं की मुख्यालय उत्तराखंड डेहराडून येथे स्थित आहे. ही संस्था हा I S F R report publish करते, तर तो लक्षात ठेवायचा आहे. आपला पुढचा प्रश्न आहे की हा जो रिपोर्ट आहे I S F R दोन हजार तेवीस, एकूण याने किती आवृत्त्या प्रकाशित केल्या असं त्याने विचारलं आहे. तर टोटल आतापर्यंत जवळपास अठरा आवृत्त्या प्रसिद्ध झालेल्या आहे. आणि हा अहवाल वार्षिक रिलीज होतो की द्वैवार्षिक रिलीज होतो, तो हा बायॲन्युअली म्हणजे की तो दोन वर्षाला रिलीज होतो आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून तो दोन वर्षाला रिलीज होतोय. पुढचा आपला क्वेश्चन आहे, या रिपोर्टनुसार भारताचे एकूण वन आणि वृक्ष आच्छादन भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के? वरती आपण फक्त महाराष्ट्राचं वनवालं बघितलं होतं, इथे आपण भारताचं बघतोय आणि ते पण आपण वन प्लस वृक्ष म्हणजे की आपला फॉरेस्ट प्लस ट्री एरिया आपण भारताच्या भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के आहे ते बघतोय. तर हा टोटल पंचवीस पॉईंट सतरा टक्के आहे. भारताचे दोन फॅक्ट लक्षात ठेवायचे तुम्हाला, एक फक्त वनवाला असणार आहे आणि एक हा दोन्ही मिळून कंबाईन असणार आहे. तर दोन्ही मिळून कंबाईन एक पंचवीस टक्क्याच्या आसपास आहे असं लक्षात ठेवा. वन आणि वृक्ष आच्छादन किती आहे? पंचवीस पॉईंट सतरा टक्के. आणि आपण ज्या फॉरेस्ट पॉलिसी ना त्याच्यामध्ये आपण टार्गेट किती ठेवलेलं असतं महाराष्ट्राचं सुद्धा आणि देशाचं सुद्धा, तर ते तेहतीस टक्के. म्हणजे जेवढ्या पण फॉरेस्ट पॉलिसी आतापर्यंत आलेल्या आहे त्याच्यामध्ये आपण एकूण भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के टार्गेट ठेवलेलं आहे वन आणि वृक्ष आच्छादन असणं, तर ते तेहतीस टक्के हे आपलं टार्गेट आहे, जे की आतापर्यंत भारताचं तरी अचीव झालेलं नाही आहे. काही राज्यांमध्ये ते अचीव झालेलं आहे.
पुढचा आपला प्रश्न आहे की या रिपोर्टनुसार वन आणि वृक्ष आच्छादनात सर्वाधिक वाढ कोणत्या राज्यामध्ये झाली? तर सर्वाधिक वाढ ही छत्तीस वाढ ही छत्तीसगड, उत्तर प्रदेश, ओडिसा आणि राजस्थान या राज्यांमध्ये झालेली. कोणकोणते राज्य आहे बघा, छत्तीसगड आहे, उत्तर प्रदेश आहे, ओडिसा आहे, राजस्थान आहे. आता राजस्थान हे थोडंसं ऑड वाटू शकतं, पण ते लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. बाकीचे हे छत्तीसगड जर म्हणलं तर हां, इथं म्हणजे फॉरेस्टचा एरिया आहे भाऊ भरपूर. उत्तर प्रदेश मैदानी प्रदेश आहे, गंगेचा प्रदेश आहे, तर तिथंसुद्धा. ओडिसा जर म्हटलं तर इथं पण भरपूर प्रमाणामध्ये फॉरेस्ट आहेत. पुढचा आपला प्रश्न आहे, केवळ वन आच्छादनात सर्वाधिक वाढ कोणत्या राज्यांमध्ये झाली? इथं फक्त त्यांनी केवळ वन आच्छादन विचारलं आहे, म्हणजे की वनली फॉरेस्ट एरियामध्ये जर असा प्रश्न आला तर ती सर्वाधिक वाढ झाली आहे मिझोरम, गुजरात आणि ओडिसा या राज्यांमध्ये. पुढचा आपला प्रश्न आहे, भौगोलिक क्षेत्राच्या प्रमाणात सर्वाधिक वनक्षेत्र असलेले राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? म्हणजे भौगोलिक क्षेत्राच्या प्रमाणात म्हणजे काय रे, की आता समजा प्रत्येकाचं शंभरच काउंट करायचं आणि मग त्याच्यानुसार त्याचं किती आहे, तर त्याला आपण प्रमाण म्हणतो. आता कसं आहे ना, मध्य प्रदेशचा एरिया सर्वात जास्त आहे, तर मग आपण तिथं जर एकर वाईज मोजायला गेलो तर तिथं सर्वात जास्त फॉरेस्ट एरिया येणार आहे. पण जे छोटे राज्य आहे जसं की गोवा झालं, सिक्कीम झालं, मग याचं क्षेत्रफळच खूप कमी आहे ना, तर मग त्याचं कसं काउंट करायचं? तर इथं आपण भौगोलिक क्षेत्राच्या प्रमाणामध्ये बघतोय, म्हणजे प्रत्येकाचा बेस हा शंभर पकडला जातो किंवा मग काय जो असेल त्यांचा क्रायटेरिया, इथे आपण उदाहरणासाठी शंभर पकडतो प्रत्येक राज्याचा किंवा मग प्रत्येक युनियन टेरिटरीचा, आणि त्याच्यानुसार मग तुमचं किती पर्सेंटेज आहे ते काउंट करतो. आणि त्यानुसार जर बघितलं आपण तर लक्षद्वीप हे जे आपला केंद्रशासित प्रदेश आहे त्याचं प्रमाण सर्वाधिक वनक्षेत्रामध्ये येतं. पुढचा आपला प्रश्न आहे की तेहतीस टक्क्याहून अधिक भौगोलिक क्षेत्र वन क्षेत्राखाली असलेली राज्ये किंवा केंद्रशासित प्रदेश किती आहेत? मी तुम्हाला सांगितलं ना की प्रत्येक फॉरेस्ट पॉलिसी जी आहे आपली त्याच्यामध्ये आपण तेहतीस टक्क्याचं टार्गेट ठेवलेलं आहे. तर मग असे किती राज्य किंवा मग युनियन टेरिटरी आहे की ज्यांनी हे तेहतीस टक्क्याहून अधिकचं जे टार्गेट आहे ते अचीव केलेलं आहे, तर ते टोटल एकोणावीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आहेत, ते लक्षात ठेवायचं. एकोणावीस हा गोल्डन नंबर आहे. पुढचा प्रश्न आहे, पंच्याहत्तर टक्क्याहून अधिक भौगोलिक क्षेत्र वनाखाली असलेले राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश कोणते आहेत? तर त्याचं उत्तर आहे मिझोरम, लक्षद्वीप, अंदमान निकोबार बेटे, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मेघालय, त्रिपुरा, मणिपूर. आता नॉर्थ ईस्टचा जो रिजन आहे तिकडे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त जे भौगोलिक क्षेत्र आहे ते वनक्षेत्राखाली आहे. बाकीचं तुम्ही अंदमान आणि निकोबार बेट बघू शकता की तिथं पण मानवी वस्ती कमी प्रमाणामध्ये. लक्षद्वीप पण तुम्ही जर बघितलं तर एक आईसलँड आहे आपला, आणि मिझोरम. हे बाकीचे जर बघितले तर तुम्ही हे सगळे नॉर्थ ईस्टवाले आणि अंदमान निकोबार हे आपलं आईसलँड आहे आणि लक्षद्वीपसुद्धा. पुढचा आपला प्रश्न आहे की या रिपोर्टनुसार भारतातील एकूण मँग्रोव्ह क्षेत्र किती आहे? आता मँग्रोव्हला आपण कांदनवन म्हणतो बहुतेक, तर मला एक्झॅक्टली वर्ड नाही आठवते त्याचा, पण त्याला कांदनवनच म्हटलं जातं. तर त्याचं एकूण क्षेत्र किती आहे ना ते विचारलं आहे, तर ते जवळपास पाच हजार चौरस किलोमीटरच्या आसपास आहे. पाच हजार चौरस किलोमीटरच्या पेक्षा थोडंसं कमी आहे, चार हजार नऊशे ब्याण्णव हा त्याचा एक्झॅक्ट फिगर आहे. नाही लक्षात राहिलं तरी काही एवढा अडचणीची बाब नाही आहे. पुढचा आपला प्रश्न आहे की सर्वाधिक क्षेत्रफळानुसार वन आणि वृक्ष आच्छादन असलेली राज्य कोणती आहे? इथं आपल्याला क्षेत्रफळानुसार विचारलं आहे, तर मग शंभर टक्के आपले कोणते राज्य येणार आहे ज्याचं की क्षेत्रफळ जास्त आहे? मग मध्य प्रदेश त्याच्यामध्ये येणार आहे, अरुणाचल प्रदेश येणार आहे, महाराष्ट्र येणार आहे. सर्वात क्षेत्रफळाने जर सर्वात मोठं राज्य जर बघितलं आपण तर ते राजस्थान येतं, पण राजस्थानमध्ये डेझर्ट आहे मित्रांनो, त्याच्यामुळं तिथं वन आणि वृक्ष आच्छादन असणार नाही आहे. तर मग मध्य प्रदेश, अरुणाचल आणि महाराष्ट्राचा नंबर लागतो. आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची बाब कोणती की अरे महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो, हे आपण इथं हायलाईट करून ठेवायचं आहे. पुढचा आपला प्रश्न आहे की या रिपोर्टनुसार भारताचा कार्बन साठा किती झाला आहे? आता याचा एक्झॅक्ट फिगर लक्षात ठेवली नाही ठेवली एवढा काही फरक पडणार नाही आहे, तरी पण एक तीस अब्ज टन सी ओ टू समतुल्य, म्हणजे आपण जो आपलं याला कार्बन सिक्वेस्ट्रेशन आपण अशी संकल्पनाच्या अंतर्गत ह्या सगळ्या गोष्टी येतात, तर सी ओ टूच्या समतुल्य किंवा मग एक टन जी एच जीच्या तुलनेमध्ये आपण याला काउंट करतो. आता त्या इन्व्हायरमेंटच्या गोष्टीमध्ये मी जात नाही, पण तरीसुद्धा ही फिगर जर लक्षात राहिली तर ठेवा काही, आणि नाही पण राहिली तर काही जास्त लोड घ्यायची गरज नाही, कारण की एवढे डिफिकल्ट फॅक्ट विचारणं म्हणजे खूपच अवघड राहणार आहे आणि म्हणजे एवढे लक्षात राहत पण नाही ना, किती लक्षात ठेवणार आहे. तर या रिपोर्टनुसार काय सांगितलं की भारताचा कार्बन साठा किती आहे, तर तो तीस अब्ज टनाच्या आसपास आहे असं लक्षात ठेवा. पुढचं आहे आपलं भारताचे दोन हजार तीसपर्यंतचे अतिरिक्त कार्बन सिंक लक्ष काय, तर जे आपलं अतिरिक्तचं कार्बन सिंक, सिंक म्हणजे काय रे, कार्बन सिक्वेस्ट्रेशन म्हणजे हवेतला जो कार्बन आहे जो की ग्लोबल वॉर्मिंग आणि इव्हेंच्युअली क्लायमेट चेंजला हे करतो, तर त्याला आपण कॅच करतो. कॅच करतो म्हणजे काय, त्याला पकडतो आणि त्याला जमिनीमध्ये गाडतो किंवा मग फॉरेस्ट एरियामध्ये त्याला, फॉरेस्टच्या याच्यामध्ये जर तुम्ही त्याला जर बघितलं तर झाडं सी ओ टूचं शोषण करतात, तर त्या अनुषंगाने त्याला आपण कार्बन सिंक मानलेलं आहे. तर त्याचं लक्ष किती आहे, अडीच ते तीन अब्ज टन हे आपलं लक्ष आहे. कार्बन सिंकचं लक्ष किती आहे, अडीच ते तीन अब्ज टन. पुढचा आपला प्रश्न आहे की या रिपोर्टनुसार भारताच्या भौगोलिक क्षेत्रातील वन आच्छादनाची टक्केवारी किती आहे. आत्ता मागे एक प्रश्न येऊन गेला, मी तिथे तुम्हाला वन आणि वृक्ष आच्छादन भारताचं सांगितलं होतं एक पंचवीस टक्क्याच्या आसपास, आणि फक्त वन जर म्हणलं तर ते एकवीस पॉईंट शहात्तर टक्क्याच्या आसपास आहे. एकवीस हा फिगर लक्षात ठेवायचा आणि पंचवीस पॉईंट सतरा जर म्हणलं तर ते आहे वन प्लस वृक्ष.
ह्या फिगर दोन लक्षात ठेवायच्या आहे. आणि हे तेहतीस पॉईंट तेहतीस टक्क्याचं आपलं टार्गेट आहे. प्रत्येक फॉरेस्ट पॉलिसीमध्ये आपण असं टार्गेट ठेवलं आहे की आपलं जेवढं भौगोलिक क्षेत्रफळ आहे त्याच्या एकूण टक्क्यापैकी तेहतीस टक्के प्लस आपलं वनक्षेत्र असायला पाहिजे. पुढचा आपला प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र क्षेत्रफळानुसार कोणत्या राज्यात आहे? आता क्षेत्रफळाचा जिथं जिथं उल्लेख येतो ना तिथं ज्या राज्यांचं क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे, राजस्थान तर काढूनच टाकायचं, कारण की तिथे डेझर्ट एरिया आपला वाळवंट प्रदेश येतो, त्याच्यामुळे तिथे वन आणि वृक्ष आच्छादन असणार नाही. मग त्याच्यानंतर असा प्रदेश पकडायचा की जिथं मान्सून चांगला पडतो किंवा मग नद्या वगैरे किंवा पाण्याचे स्रोत चांगले, तर मग मध्य प्रदेश असं राज्य आहे आपलं की तिथे सर्वाधिक वनक्षेत्र हे क्षेत्रफळानुसार राज्यांमध्ये सर्वात जास्त आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, आणि आपण बघितलं होतं महाराष्ट्र हा तीन नंबरला येतो, अरुणाचल हा दोन नंबरला येतो. पुढे आपला प्रश्न आहे, वन आणि वृक्ष आच्छादनात सर्वाधिक वाढ कोणत्या राज्यात झाली? तर याचं उत्तर आहे छत्तीसगड. सर्वाधिक वाढ जर आपल्याला विचारली भारतामध्ये वन आणि वृक्ष आच्छादनामध्ये तर त्याचं उत्तर छत्तीसगड असं येणार आहे. पण जर क्षेत्रफळानुसार सर्वाधिक वनक्षेत्र जर विचारलं तर ते मध्य प्रदेश येणार आहे. या दोन गोष्टीमध्ये डिस्टिंग्विश करा आणि हे लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. पुढचा आपला प्रश्न आहे की या रिपोर्टनुसार भारताचे एकूण वन आणि वृक्ष आच्छादन क्षेत्रफळ विचारलं आहे. आता टक्केवारी आपण बघितलं, एक एकवीस बघितलं, एक पंचवीस बघितलं, आता इथं क्षेत्रफळ विचारलं आहे तर ते क्षेत्रफळ जवळपास आठ लाख सत्तावीस हजार तीनशे सत्तावन्न चौरस किलोमीटरच्या आसपास आहे. तर इथं आठ लाख ही फिगर लक्षात ठेवायचा प्रयत्न आपण करूयात. पुढचा आपला प्रश्न आहे की सध्याच्या अहवालानुसार भारतातील एकूण कार्बन साठा किती आहे? तर एकूण कार्बन साठा हा भारतातला विचारला आहे तर तो जवळपास सात हजार दोनशे पंच्याऐंशी दशलक्ष टन एवढा आहे. किती आहे? सात हजार दोनशे पंच्याऐंशी दशलक्ष टन, याला आपण मेट्रिक टन असं म्हणतो. पुढचा आपला प्रश्न आहे, हां आता ही एवढी फॅक्ट आहे ना नाही लक्षात राहिली तरी काही टेन्शन नाही आहे. पुढचा आपला फॅक्ट आहे की तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त भौगोलिक क्षेत्र वनाखाली असलेले राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश किती आहे? आता हे ना तुमच्या लक्षातच राहायला पाहिजे. एकोणावीस नंबर क्रमांकाचा आपला प्रश्न आहे आणि याचं उत्तरसुद्धा हे एकोणावीस येतं. म्हणजे अशी टोटल एकोणावीस राज्य किंवा मग केंद्रशासित प्रदेश आहेत जिथं तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त भौगोलिक क्षेत्र वनाखाली आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, हा तेहतीस टक्के जो आकडा आहे तो गोल्डन नंबर आहे आपल्यासाठी. पण इथे तुम्हाला एकोणावीस लक्षात ठेवायचं. आपण किती आकडे लक्षात ठेवले रे? एकवीस ठेवलं भारताच्या संदर्भात, पंचवीस लक्षात ठेवलं आपण, आणि आता हे एकोणावीस आपण हे टोटल जे तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त जर किती राज्य विचारले किंवा केंद्रशासित प्रदेश विचारले एकूणच तर ते एकोणावीस टक्क्याच्या आसपास आहे असं लक्षात ठेवायचं. पुढे महाराष्ट्र रिगार्डिंग काही एक सात आठ प्रश्न आहे तर ते आपण बघूयात की महाराष्ट्राचं एकूण नोंदणीकृत वनक्षेत्र किती आहे, म्हणजे त्याला आपण रेकॉर्डेड फॉरेस्ट एरिया असं म्हणतो. हे थोडंसं डिस्टिंग्विश करून दिलेलं होतं त्यांनी वेबसाईटवरती, त्याच्यामुळे मी इथे घेतलेलं आहे. तर ते क्षेत्र जवळपास एकसष्ट हजार नऊशे ब्याण्णव चौरस किलोमीटर आहे. किती आहे? एकसष्ट हजार नऊशे ब्याण्णव चौरस किलोमीटर. पुढचा आपला प्रश्न आहे महाराष्ट्राचे नोंदणीकृत वनक्षेत्र राष्ट्रीय क्रमांकानुसार कोणत्या स्थानावरती आहे? आता नोंदणीकृत जर विचारलं ना तर त्याचं उत्तर सेकंड असं येणार आहे. म्हणजे नोंदणीकृत वनक्षेत्र जर विचारलं राष्ट्रीय क्रमांकानुसार तर आपण महाराष्ट्र राज्य हे सेकंड स्थानावरती आहे हे लक्षात ठेवायचं. पुढचा आपला प्रश्न आहे की महाराष्ट्राचं एकूण वन आणि वृक्ष आच्छादन क्षेत्रफळ किती आहे? आणि हे क्षेत्रफळामध्ये विचारले ना की आपल्याला पर्सेंटेजमध्ये. तर क्षेत्रफळाचं जर विचारलं तर ते किती, जवळपास पासष्ट हजार तीनशे त्र्याऐंशी चौरस किलोमीटर आपलं महाराष्ट्राचं एकूण वन आणि वृक्ष आच्छादन हे क्षेत्रफळ आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, एकूण वन आणि वृक्ष आच्छादन क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचे राष्ट्रीय स्थान कितवे आहे? तर आपण बघितलं की क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर म्हणलं तर मध्य प्रदेश एक नंबरला येतो, दोन नंबरला आपला अरुणाचल प्रदेश येणार आहे आणि तीन नंबरला आपला महाराष्ट्र येतो. हे आपण मागच्या क्वेश्चनमध्ये सुद्धा बघितलेलं होतं. तर याचं उत्तर तीन नंबरला येतो असं असणार आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, महाराष्ट्राचे एकूण वृक्ष आच्छादन, त्याला आपण ट्री कव्हर म्हणतो, ते किती आहे? आता वृक्ष आच्छादन जर विचारलं क्षेत्रफळाच्या दृष्टीने तर ते चौदा हजार पाचशे चोवीस किलोमीटरच्या आसपास आहे. चौदा हजार पाचशे चोवीस चौरस किलोमीटर हे लक्षात ठेवायचं. पुढे आपलं मँग्रोव्ह आच्छादनात वाढ किती झाली महाराष्ट्राच्या संदर्भात विचारलंय त्यांनी, याला नका लक्षात ठेवू, काही प्रॉब्लेम नाही आहे, नाही वाचलं बी तरी. पुढचा आपला प्रश्न आहे की महाराष्ट्राचा एकूण कार्बन साठा किती आहे? तर एकूण कार्बन साठा आपला चारशे पासष्ट दशलक्ष टन आहे. किती आहे महाराष्ट्राचा एकूण कार्बन साठा? चारशे पासष्ट दशलक्ष टन. आता भरपूर मुलांना हा प्रश्न पडत असेल की तुम्ही जर म्हणता याला लक्षात नाही ठेवायचं तर मग इथं आणला हा हा फॅक्ट्स का आणला? का ना की ह्या गोष्टी ना कधी कधी त्या वेबसाईटवरती हायलायटेड केलेल्या असतात आणि होतं काय ना की मग तोच की आपण मशीन नाही आहे ना, आपण एक ह्युमन बिईंग आहोत, मानव आहोत, तर मग किती गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि आता पेपर आपले एकदम तोंडावरती आलेले, त्याच्यामुळं ठीक आहे वाचून घ्या, राहिलं लक्षात तर ठीक आहे, नाही राहिलं तरी जास्त काही लोड घ्यायचा नाही. पुढचा आपण प्रश्न बघितला की महाराष्ट्राचा एकूण कार्बन साठा तो किती आहे? चारशे पासष्ट दशलक्ष टन. आणि आपला पुढचा प्रश्न आहे, एकूण कार्बन साठ्यानुसार महाराष्ट्राचा राष्ट्रीय क्रमांक कोणता आहे? तर महाराष्ट्राचा चौथा क्रमांक येतो एकूण कार्बन साठ्यामध्ये. आणि आपण टोटल क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर बघितलं तर तो तिसरा क्रमांक येतो आणि नोंदणीकृत जर बघितलं तो महाराष्ट्राचा सेकंड क्रमांक येतो. ह्या एवढ्या सगळ्या फॅक्ट्स लक्षात ठेवायच्या. टोटल आपण इथं सव्वीस क्वेश्चन बघितलेले, याची पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती देतो. टेलिग्राम चॅनल आपलं हे आहे, हे नाव सर्च करा किंवा मग याची डिस्क याची जी लिंक आहे टेलिग्रामची मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही ते टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि तिथं तुम्हाला पी डी एफ मिळेल. आणि रिव्हिजन करा मित्रांनो, काही अडचण असेल किंवा मग अजून कोणता टॉपिक कव्हर करायचा ते तुम्ही मला सांगत चला. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.